जयसिंगपूरात घाणीचं साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. जयसिंगपूर शहरातील शिरोळवाडी रोडवरील गल्ली नंबर 13 ते 15 पर्यंतच्या परिसरात रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचलेले असून परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे स्थानिक रहिवासी आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. या ठिकाणी मोकाट जनावरांचा वावर सतत असल्यामुळे कचऱ्यात अधिक घाण निर्माण होते आहे. डास, दुर्गंधी आणि रोगराईचा मोठा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे VDK मार्फत नेमलेल्या सफाई कामगारांना वेळेवर पगार न मिळाल्याने त्यांनी कामकाज बंद केल्याची माहिती समोर येते आहे. परिणामी शहरात कचरा उचलण्यात प्रशासन अपयशी ठरत असून नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे परिस्थिती दिवसेंदिवस अधिक गंभीर होते आहे आणि या संदर्भात नागरिकांमध्ये संतापाची लाट असून विकासाचे गोडवे गाणाऱ्यांनी शहराचा खरा चेहरा समोर आणावा अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून केली जाते आहे. तसेच VDKच्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून त्यांच्याकडून तात्काळ टेंडर परत घेण्याची मागणी जोर धरत आहे. शहर प्रशासन यावर त्वरित पावले उचलते की काय, नागरिकांचे आरोग्य धोक्यात राहते हे पाहणे अधिक महत्त्वाचे ठरेल. SBN Marathi सोबत रतन शिकलगार, जयसिंगपूर.